बेटी बचाव बेटी पढाओ सरकारचा हा ब्रीदवाक्य अकोल्यातील मौजे सागद या गावात फोल ठरीत असल्याचं दिसून येतंय. शाळेला जाण्यासाठी असलेल्या रस्त्याची दुरावस्था आणि गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी या गावातील विद्यार्थी आणि गावकरी आता एकवटले आहे. शिक्षणासाठी पायपीट करणाऱ्या या मुलांच्या व्यथा आणि हागणदारीच्या त्रासामुळे त्रस्त झालेल्या गावकऱ्यांची ही कहाणी थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचली आहे.
चाळीस किलोमीटरच्या अंतरावरनं अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले विद्यार्थी आपल्या गावातील रस्ता आणि गाव हागणदारी मुक्त करण्याच्या विनंतीसाठी आले आहेत. अकोला जिल्ह्यातील मौजे सागद ते निंबा या रस्त्यावर महिला व पुरुष शौच करण्यासाठी बसतात. या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे असल्याने आणि काटेरी झुडूप वाढल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी अडथळे निर्माण होत आहेत आणि रस्त्यांची दुरावस्था सध्या गावकऱ्यांकरिता चिंतेचा विषय बनली आहे. गावातील ग्रामस्थांना रस्त्याच्या दुरुस्तीच्या समस्येशी सामना करावा लागत आहे. गावातील हा रस्ता दुरुस्त करून गाव हागणदारी मुक्त करण्यात यावं अशी या शाळकरी विद्यार्थ्यांची मागणी आहे.
बाळापूर तालुक्यातली सागद गावाची रहिवासी आहे. माझं नाव खुशी रामेश्वर amravati. मी आमच्या गावाच्या रस्त्यानं खूप त्रास होतो, घरी जायला त्रास होतो. काही बाया येतात, संडासला बसतात, खूप घाणेरडा रस्ता करून ठेवलेला आहे. घरी जायचं घरी जायच्या वेळेस बॅ बॅगावर शितोडे उडतात, कपडे खूप खराब होतात. बॅगावर ह सायकल घेऊन गेले की खूप त्रास होतो. तिथं ते त्याच गावचे लोकांना हवा मारून मागितली की हवा मारून पण देत नाहीत. आमची मागणी आहे की आमच्या गावाचा रस्ता झाला पाहिजे, गावातले रस्त्याचे खड्डे बुजले पाहिजेत, आमचं गाव हागणदारी मुक्त झालं पाहिजे, काटे तोडून भेटल्या पाहिजेत. बाया त्यांच्या त्या बायांना काही म्हटलं की म्हणतात की तुमच्या बा बापाचा रस्ता आहे का? आमच्या गावच्या आधीपासून ही संडासची जागा आहे. त्यांना सांगून द्या की आमच्या गावचा रस्ता आम्हाला हे करा. आमचे आमचं खूप मोठं वाहन आलं की साईड द्यायला जागा नसते. एक मुलगा सायकल घेऊन पडला, त्याचा हात मोडला. त्या आजी पण सा हात एक खाली पडल्या, त्याचा हात मोडला.
रस्त्यावरून मोठे वाहन आणल्यास रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूने घाण असल्याने विद्यार्थ्यांना खाली सुद्धा उतरता येत नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे रस्त्याच्या कडेला उभं राहण्यासाठी सुद्धा जागा मिळत नाही. यासोबतच शेजारील गावातील नागरिक या रस्त्यावर शौच करण्यासाठी येत असल्याने या गावातील जागृत महिलांना रोज या लोकांसोबत पंगा घ्यावा लागत आहे. अनेक महिलांना या ठिकाणी शौचासाठी रोखल्यास हाणामारीपर्यंतच्या गोष्टी या महिला करतात. रस्त्यामुळे सुद्धा अनेक दुर्घटना घडतात. ग्रामस्थांनी आता संबंधित अधिकाऱ्यांकडे रस्त्याची दुरुस्ती आणि हागणदारी मुक्तीच्या मागणीकरिता तात्काळ कारवाई करण्याची विनंती केली आहे.
त्या रस्त्यानं जाताना साईड घेता येत नाही, गाड्या मोठ्या येत नाही, बाया संडासला बसतात, चालता येत नाही, साईड देता येत नाही, पाय घसरून तिथं पडलो, काठा मोडणे आहेत.
तुमचा हात कसा मोडला?
पाय घसरून पडले तिथं घाणीमध्ये, त्या गड्डे आहेत, पाणी आहे. हागणदारी मुक्त झाली पाहिजे, रस्ता झाला पाहिजे. त्रास होता या जायला.
सागदच्या विद्यार्थ्यांची शिक्षणासाठीची ही तळमळ आणि गावकऱ्यांचा हागणदारी मुक्तीचा निर्धार निश्चितच कौतुकास्पद आहे. आता प्रशासन या मागणीची दखल घेऊन कधी कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.